देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगली योजना वीज ग्राहकांसाठी आणलेली आहे. महाराष्ट्र शासनाने वीज ग्राहकांसाठी अभय योजना ही चालू केलेली आहे आणि या योजनेचा मी म्हणतो अतिशय चांगला फायदा ग्राहकांना होणार आहे. अडतीस हजार ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. त्यामध्ये एस टी कंझ्युमर ग्राहक असो किंवा साधे ग्राहक असो, या सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचा या अभय योजनेचा फायदा नागरिकांना होणार आहे. तेव्हा या महाराष्ट्र शासनाने जो घेतलेला हा निर्णय आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला निर्णय, आदरणीय मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी जो घेतलेला हा निर्णय अतिशय चांगल्या प्रकारे हा निर्णय ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा देखील महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या लाडक्या भगिनींना देखील याचा लाभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीने मिळालेला आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.